हाय, हॅलो, नमस्कार. मी आहे शारदा आणि स्वागत करते तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण मस्तपैकी वांगा बटाटा मिक्स अशी भाजी बघणार आहोत. तर चला, वेळ न घालवता करूया आजच्या व्हिडिओला सुरुवात. तर इथं आलं लसूण पेस्ट घेतलेली आहे, मसाल्याचा डब्बा काढला आहे, म्हणजे नॉर्मल आपल्या त्याच्यामध्ये लागलेले मसाले, आणि गॅसवर ठेवलं आहे. आता पातेलं त्याच्यामध्ये टाकलं आहे, 3 पोळ्या तेल टाकलं. जी पोळी तुम्हाला दाखवली होती तसे मी 3 पोळ्या तेल टाकलं आणि तेल छान तापल्यानंतर त्याच्यामध्ये टाकणार आहे मोहरी. आणि मोहरी छान तडतडली की नाही मग जिरं, जिरं झाल्यानंतर मग आलं लसूण पेस्ट, आलं लसूण पेस्ट झाल्यानंतर मग आपल्या आवडीनुसार तिखट टाकायचं, थोडीशी हळद टाकायची, गरम मसाला, कांदा लसूण मसाला. आणि हे छान मिक्स केल्यानंतर त्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकायची, जेणेकरून आपला मसाला अजिबात जळणार नाही आणि छानपैकी एक चव येईल मसाल्याला. आणि तर इथं बघू शकाल, खूप मस्त असं एक कलर आलेला आहे मसाल्याचा. आणि ते झाल्यानंतर मी थोडासा त्याच्यामध्ये टाकला आहे काळा मसाला. छानपैकी मिक्स केल्यानंतर साधारण 1 ते 2 चम्मच मी शेंगदाण्याचं कूट टाकलं. शेंगदाण्याच्या कूटने आलं आपली जी भाजी आहे त्याला खूप असं टेक्स्चर येते. आणि ते छान मिक्स केल्यानंतर त्याच्यामध्ये टाकलं आहे वांगा आणि बटाटा टाकलेला आहे. आता हे छानपैकी मिक्स करून घेते आणि मिक्स करून घेतल्यानंतर मग त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकेन. पाणी झाल्यानंतर मग चवीनुसार मीठ, तुम्हाला जसं लागतं तसं त्याच्यामध्ये मीठ टाकायचं. आणि मीठ छान ते मिक्स केल्यानंतर मग मी त्याच्यामध्ये थोडंसं जे पुदिना आहे त्या पुदिनाचे 4-5 पानं टाकलेत, कारण ना पुदिनानी एक भाजीला खूप अशी वेगळीच टेस्ट येते आणि भाजीसुद्धा छान लागते. आणि पुदिना आपल्या तब्येतीसाठी किंवा आपल्या हेल्थसाठी खूप खूप छान असतं. तर बघू शका, मीडियम गॅसवर साधारण मी 5 ते 7 मिनटं ही छानपैकी भाजी मी शिजू देईल. तर इथं बघू शकाल, आपली भाजी 5 ते 7 मिनिटांनी छानपैकी झालेली आहे. खूप असा कलर आलेला आहे. आणि जर तुम्हाला खानदेशी टाईपनी जर वांग बटाटा मिक्स भाजी जर पाहिजे असेल ना, तर ही भाजी आपल्याला आटून घ्यायची. म्हणजे आता ही भाजी छान शिजली ना, तर नॉर्मल तर तुम्हाला रस्सा भाजी पाहिजे असेल तरी अशीच ठेवायची. आणि जर तुम्हाला खानदेशी टाईपनी किंवा विदर्भ टाईपनी जी पंक्तीतली भाजी असते ती पाहिजे असेल ना, तर हे आपल्याला छानपैकी असं एकजीव करायचं, म्हणजे ते दोन्ही पण बटाटा आणि वांगं मिक्स करायचं. तर आमच्या गावाकडे ही अशीच छानपैकी मिक्स भाजी होते. तर तुम्ही बघू शकाल, जर तुम्हाला थोडीशी रस्सा लागत असेल तर तुम्ही अशीसुद्धा ठेवू शकता. ही भाजी अशीसुद्धा छान लागते, भातासोबत पण छान लागते. पण जर तुम्हाला प्रॉपर खानदेशी टाईपनी जर भाजी पाहिजे असेल तर ते छानपैकी मिक्स करून घ्यायचं. जसं आपण पावभाजीला सर्व भाज्या मिक्स करतो ना, बस सेम तसंच आपल्याला मिक्स करून घ्यायचं. I hope तुम्हाला आजची ही रेसिपी आवडली असेल. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा. नवीन कोणी बघत असेल ना, त्याने आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.